स्वराजी गाणं सर्जा चित्रपटातील. याच मातीमध्ये अंकुरलेला चित्रपट. रमेश देवजी बिंदू चौकात राहत होते. 2011 साली मला मुंबईमध्ये एका कार्यक्रमात भेटले होते आणि मला म्हणाले होते, बाळ मी तुझ्यापेक्षा 50 वर्षे मोठा आहे, म्हणून तुला जीवनाचा एक मंत्र सांगतो की ज्याच्याकडे हिंमत आहे त्याला जगात किंमत आहे. म्हणून मी बिंदू चौकापासून मुंबईपर्यंतचा प्रवास करू शकलो. जरा जोरदार टाळ्यांचा मानबिंदू देऊया ना या बिंदू चौकासाठी. सर्जा चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली. या गाण्याबद्दल एक किस्सा सांगू इच्छितो. असा जुलै ऑगस्टचा पावसाळा होता, सोबत आपला जिव्हाळा होता, शिवबांचा पन्हाळा होता, आठवणींचा लळा उमाळा होता. एका काका काकूंच्या लग्नाचा वाढदिवस होता. काका कोल्हापूरचे रसिक होते, आबोलीचा गजरा घेऊन आले होते. आमच्या पन्हाळ्याच्या 3 दरवाजावर बसले होते आणि म्हणाले, गजरा वेणीत माळ, वेणीमुळं गजरा सुरेख दिसेल. काकू लाजले आणि म्हणाले, ईश केस पांढरे झाले माझे, आता मला कुठं गजरा देता. त्यावेळी काकाने जे उत्तर दिलं ना ते ह्या गाण्याचा जवाब आहे. काका म्हणाले, कोण म्हणतं आमच्या राणी सरकारांचे केस पांढरे झालेत? अहो पन्हाळ्याच्या धुक्याचा दिल आलाय तुमच्या केसांवर. जरा टाळ्या पन्हाळ्याच्या धुक्यासाठी, त्या काकांच्या शायराना अंदाजसाठी, कारण काकू लाजल्या, लाजल्याचं गाणं झालं आणि अवघं रान चिंब आबादानी झालं.
चिंब पावसानं रान झालं आबादानी. चिंब पावसानं रान झालं आबादानी. झाकू कशी पाठी वरली, झाकू कशी पाठी वरली, चांदण गोंधळी बाई, बाई चांदण गोंधळी.
झाकू नको कमळन बाई एकांताच्या कोणी, झाकू नको कमळन बाई एकांताच्या कोणी, रूपखणी अंगावरली, रूपखणी अंगावरली, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी.
चिंब पावसानं रान झालं आबादानी.
चिंब पावसान रान झालं आबादानी.
राया तू तुझे हात माझ्या हातात गुंफुनी, उन्हात चांदण आलं लाज पांघरुनी. राया तुझे हात माझ्या हातात गुंफुनी, उन्हात चांदण आलं लाज पांघरुनी, लाज पांघरुनी, लाज पांघरुनी. उन्हात चांदण आलं लाज पांघरुनी.
झाकू नको कमळन बाई, झाकू नको कमळन बाई, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. चिंब पावसान रान झालं आबादानी. अरे हैया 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 वाहर माझ्या वाघिणी हा. तुझ्या डोळ्यांच्या सांदीत सावल्यांची राणी, पाण्यामंदी झिम्माधर आभाळस्मानी. तुझ्या डोळ्यांच्या सांदीत सावल्यांची राणी, पाण्यामंदी झिम्माधर आभाळस्मानी, आभाळस्मानी, आभाळस्मानी. पाण्यामंदी झिम्माधर आभाळस्मानी.
झाकू कशी पाठीवरली, झाकू कशी पाठीवरली, चांदण गोंधळी बाई, बाई चांदण गोंधळी.
चिंब पावसान रान झालं आबादानी, चिंब पावसान रान झालं आबादानी.
Thank you.
क्या बात है. 7:45 वाजलेत, अजून निम्मा कार्यक्रम.